मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये माया आता आशुतोषच्या घरातून निघालेली असते. त्याचवेळी संजना तिला आवाज देऊन थांबवते आणि विचारते काय झालं. तेव्हा आता माया म्हणते माझं तर सर्व काही क्लिअर आहे, तुला काही बोलायचं आहे का त्याबद्दल? पण मला कुणाचं ऐकायचं नाही. संजना म्हणते मी तुझं ऐकायला नाही, मी तुझी मदत करायला आले आहे. तेव्हा सर्व काही तर आता क्लिअर आहे आणि तुला आता काही सांगायचं आहे, कारण ती माझी मुलगी आहे, मी कुणाला देणार नाही आणि तिच्यासाठी मी फाईट करणारच असं देखील माया म्हणते. त्याचवेळी संजना म्हणते अगं सहजासहजी आशुतोष आणि अरुंधती तुला त्या घरात राहू देतील आणि त्यांची ती मुलगी देतील असं तुला वाटतं का? त्यावेळी संजना म्हणते ती तुझी मुलगी आहे ना, मग तू आजच का नाही घेऊन गेली त्या मुलीला तुझ्याकडे? तुझा हक्क आहे, तुझ्याकडे पुरावेसुद्धा आहेत ना. त्यावेळी आता माया म्हणते कारण मला कुणावरही अन्याय करायचा नाहीये. तेव्हा संजना म्हणते कसला अन्याय आणि कसलं काय? आज तू सर्वांसमोर सांगितलं तसं की तू तिची आई आहेस, तसं तू मनूला सांगायला हवं होतं. त्यावेळी माया म्हणते मी तिची आई आहे हे मी तिला सांगितलं नाही तरीही एका महिन्यामध्ये मी तिचं मन जिंकूनच घेणार आणि माझ्या मातृत्वाला कुणीही आव्हान करून जिंकू शकत नाही, माझ्या आईच्या प्रेमापुढे कुणीही टिकू शकतच नाही आणि माझ्या मुलीचं मन जिंकण्यासाठी एक महिना काय एक आठवडा देखील पुरेसा आहे असं आता जेव्हा माया म्हणते त्यावेळी संजना मात्र टाळ्या वाजवते आणि म्हणते की अगं माया, मातृत्व असे शब्द वापरले तर आपण जिंकतो असं नाहीये, परंतु ग्राउंड रियालिटी काय आहे ना हे जरा लक्षात ठेव. अगं माया, तू आशुतोष आणि अरुंधतीला चॅलेंज केलं आहेस. अगं त्यांच्याकडे तर सिक्सर मारणारी अख्खी टीम आहे, तुझ्या सिक्सरला काय दाद देणार आहे का? त्यावेळी माया म्हणते आता मनूला घेऊन जाण्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नाहीये. तर आता संजना विचारते मग तू आत्ता घेऊन जाऊ शकली असते ना तिला? तेव्हा तू अरुंधतीला अंडर एस्टिमेट करू नकोस, कारण अरुंधती दिसते तेवढी भोळी नाहीये, जेवढी साधी आहे ना, जेवढी भोळी आहे ना तेवढी धूर्तसुद्धा आहे ती. अगं तू प्रॉमिस केलं खरं, परंतु मनूचं मन तू एका महिन्यामध्ये नाही जिंकू शकली तर तू काय करणार आहेस? अगं उगीच तू आगीशी खेळू नको, तुझ्या बाजूने पुरावे आहेत, त्यामुळे तू आत्ता आतमध्ये जा आणि मनूला तुझ्याबरोबर घेऊन जा. पुढे आता संजना म्हणते मला नाही वाटत तुझ्याकडे पुरावे असतील म्हणून, मनू खरंच तुझी मुलगी आहे की तू तेही खोटं सांगितलंस असं आता मायाला संजना विचारू लागते. तेव्हा माया म्हणते संजना बस झालं, अगं मनू माझीच मुलगी आहे आणि जर याची खात्री करून घ्यायची असेल तर मी अगोदरच म्हणाले आहे की आपण डी एन ए टेस्ट करून घेऊयात. त्यावेळी संजना म्हणते अगं तू सांगू नकोस, ते दोघेही ती टेस्ट तर करणारच आहे, तू जर सत्यासमोर आलं तर. त्यावेळी माया म्हणते सत्यासमोर येऊ देत ना, मीच तिची आई आहे, ती माझी मुलगी आहे, हे सत्य शेवटी आता जगासमोर येणारच आणि मलाच तिला घरी घेऊन जायचं. असं वाटतं की मला ते घरी बोलवून माझी परीक्षा घेणार असते आणि मग ठरवतील.
तेव्हा तू भोळी आहेस की भोळं असल्याचं नाटक करतीयेस असं आता संजना डायरेक्ट मायाला विचारू लागते. तेव्हा माया म्हणते, मी काय भोळं असण्याचं नाटक करेल? आणि तुला काय वाटतं गं, तू जर मनूची व्यवस्थित काळजी घेतली तर छान असं बक्षीस देऊन किंवा अवॉर्ड म्हणून तुला तुझ्या हाती सोपवतील असं तुला वाटतं का? तू ज्यांच्याबरोबर पंगा घ्यायला निघाली आहेस ना ते दोघेही खूप हुशार आहेत. तुला कुणाच्या तरी मदतीची गरज लागणार आहे. मदत म्हणून नाही तर मैत्रीचा हात मी तुझ्या पुढे करतीये असं म्हणून संजना हात पुढे करते. माया आता क्षणाचा विलंब न करता लगेच संजनाबरोबर हात मिळवणी करते. दुसरीकडे सुलेखाताई नितीनला विचारतात, विद्याताईंची तब्येत आता कशी आहे? वेळी नितीन म्हणतो, आता त्यांची तब्येत बरी आहे, परंतु त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जावं लागलं आणि त्या थोड्या फ्रॅक्चर झाल्या आहेत. अचानक शुगर कमी झाली आणि सुधीर घरात नसताना त्या जोरात पडल्या. त्यावेळी सुलेखाताई जरा घाबरतातच आणि विचारतात, मग ही गोष्ट अरुंधतीला समजलीच कशी? तेव्हा शेजारच्या काकूंनी त्यांच्या घरात डोकावून पाहिलं तर विद्याताई पडल्या होत्या, म्हणून अरुंधतीला त्यांनी क्षणातच कॉल केला. तेव्हा ठीक आहे असं सुलेखाताई म्हणतात. त्यावेळी आता दोन दिवस हॉस्पिटलमध्येच विद्याताई राहणार आहेत म्हटल्यावर अरुंधती तेथेच राहील आणि आशुतोष इकडे यायला निघाला आहे असंही नितीन म्हणतो. यश म्हणतो, मी सुद्धा आईच्या मदतीसाठी उद्या तिकडे जाईन. पुढे आता सुलेखाताई विचारतात, काय रे बाळांनो, तुम्हाला झोपायचं नाही का? त्या अनिशला आणि यशला विचारत असतात. तेव्हा अनिश म्हणतो, मला नाही वाटत आज रात्री मला झोप येईल असं म्हणून तो मनूजवळ बसतो आणि म्हणतो की किती दिवस अजून हा गोड चेहरा आपल्याला पाहायला मिळेल काय माहीत. आता हिला मनवणं, हिचे लाड पुरवणं किती दिवस करता येईल काय माहीत असं म्हणून तो आता माया घेऊन जाणार का याच विचारात असतो. सुलेखाताई म्हणतात, असं नको बोलू बाळा, ही इथून कुठेही जाणार नाही. त्यावेळी आता आरोही म्हणते, तिचं तर सर्व जगच बदलून गेलं आहे, आता तिला उघडल्यानंतर दुसराच धक्का आता तिला मिळेल, मग काय करायचं? तेव्हा सुलेखाताई सर्वांना म्हणतात की तिच्याबरोबर वेगळं काही वागायचं नाही, अगदी सर्व काही नॉर्मल आहे असंच तिला दाखवायचं. पुढे आता अनिश विचारू लागतो, आपण हिच्याशी आता कसं वागायचं? त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, कसं वागायचं म्हणजे अगोदर जसं वागत होतो ना बाळा तसंच वागायचं, किती वेळा सांगू मी? पुढे आता अनिश म्हणतो, आजी आपण मनूला एवढा जीव लावायचा ना की तिला इथून जाण्याची इच्छाच नाही झाली पाहिजे. त्यावेळी आरोही म्हणते, आपण असं करून चालणार नाहीये, कारण माया तिची आई आहे. तेव्हा यश म्हणतो, असं ती म्हणतीये, आपण नाही म्हणत. त्यावेळी आरोही आता यशजवळ जाते आणि म्हणते की माया आता तिची आई आहे, पुरावे जर तिने दाखवले तर मायाला आपण एक चान्स द्यायलाच हवा. तेव्हा मनूपासून आपण आत्ताच लांब राहिलं पाहिजे, जरा दुरावास ठेवला पाहिजे, कारण माया तिची आई आहे, हे सत्य आपण स्वीकारायला हवं असं आता आरोही म्हणते. त्यावेळी आता यश म्हणतो, हे बघ, हा मनामध्ये आता मायाबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे त्यामुळे तू अशी बोलतीये, परंतु आम्हाला नाही असं वाटत, कारण आम्ही मनूला कुठेही जाऊ देणार नाहीये. त्यावेळी आरोही म्हणते, हे बघ, अरे आपलं कुणीतरी या जगात असणं ही फिलिंग काय असते ना हे तू मला विचार, कारण मला असं आपलं अजून कुणी भेटलं नव्हतं आणि तुम्हाला त्रास झालेला मी नाही पाहू शकत. मनू आपल्यापासून दूर जाणार याची तयारी आपल्याला आत्तापासूनच करायला हवी. आता आरोही पुन्हा पुन्हा सांगू लागते तेव्हा सर्वांना वाईट वाटतं. तेवढ्यातच आशू तेथे येतो आणि म्हणतो असं कधीही होऊ शकत नाही आणि हे कधीही शक्य होणार नाही, कारण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की मायाला आता मी कोर्टात खेचणार आहे, कारण मनू इथून कुठेही जाणार नाही. तिने मनूवरच अन्याय केलाय मला असं वाटतं. पुढे आता नितीनला तो सांगतो काहीही झालं तरी नितीन उद्या कानडे वकिलांशी तू भेट घे आणि आपली केस व्यवस्थित त्यांना एक्सप्लेन करून सांगायला हवी, कारण त्यांना तयारीसाठी वेळ मिळाला पाहिजे. तेव्हा ठीक आहे असं आता नितीन म्हणतो. त्यानंतर तो मनूजवळ बसतो आणि तिचा हात हातात घेत म्हणतो आजचा तुझा वाढदिवस एवढा काही खास झाला नाही, परंतु इथून पुढचे वाढदिवस तुझे खास होणार, हा मी तुला शब्द देतो. दुसरीकडे कांचनला आता हा सर्व प्रकार समजलेला असतो तेव्हा कांचन मात्र बडबड करत असते. ती म्हणते की ह्या आशुतोष आणि अरुंधतीच्या डोक्यातून एकदाचं मूल दत्तक घेण्याचं खूळ तरी जाईल, परंतु आजकालची लोकं असतात तरी कशी, त्या मायाने एवढे वर्ष मनूला असं अचानक सोडून दिलं आणि आता आली आईचा हक्क बजवायला. परंतु एक चांगलंच झालं, अरुंधती आणि आशू आता एकदम फ्री होतील, मनूच्या बंधनात तसे ते अडकलेच होते. अजून एक गोष्ट चांगली झाली ती म्हणजे आता अरुंधती तिच्या कामावर देखील फोकस कर. आप्पा आता कांचनला म्हणतात अगं तुझ्या मनात भावनांना जागा आहे की नाही? अगं एखादं मांजर जरी आपल्या घरी आलं तरी त्याचा लळा लागतो. मनूचा किती सर्वांना लळा लागला होता तुला तर माहिती आहे ना. अनघा म्हणते आशुतोष सरांनी खरंच खूप छान तयारी केली होती बड्डेची, बिचाऱ्यांचा मूड ऑफ झाला आणि त्यांना हे जेव्हा सत्य समजलं रंगाचा बेरंगच झाला. पुढे आता अनघा म्हणू लागते की आजी अहो मायासुद्धा त्याच घरी राहायला येणार आहे आता. आशुतोष सर आणि अरुंधतीताई एक तिला संधी देणार आहे. तेव्हा आता हे नवीन काय असं कांचन विचारू लागते. तेव्हा अनघा म्हणते तसं नाही, पण ती तिची आई आहे की नाही, आईची ओळख न सांगता माया मनूचं मन जिंकते की नाही हे त्यांना दोघांना पाहायचंय, त्यामुळेच तिला संधी दिली आहे. तेव्हा संजना म्हणते ते दोघे कोण मायाला संधी देणारे, उलट मायाच आता मनूचं मन जिंकून तिला एक महिन्यानंतर अमेरिकेला घेऊन जाणार. सर्वजण तिच्याकडे पाहू लागतात. दुसऱ्या दिवशी आता यश हा गाढ झोपेत असतो. तेवढ्यातच आरोही तेथे येते आणि गुड मॉर्निंग असं म्हणते. झोपेतून उठतो आणि म्हणतो हे स्वप्नच आहे. आरोही त्याला चिमटा काढते तर यशला समजतं खरंच आरोही एवढ्या सकाळी सकाळी इकडे आली आहे आणि मला गुड मॉर्निंग असं म्हणते. तेव्हा आरोही म्हणते अरे खरेच आले मी तुझ्यासाठी नाश्ता घेऊन. तेव्हा नाश्ता आणि तू बनवला, तू माझ्या कुकिंगवर डाऊट घेतोस का असं आरोही विचारू लागते. तेव्हा यश म्हणतो तसं नाही, पण बरा झाला असेल ना, तेव्हा खाऊन तर बघ असं आरोही त्याला म्हणते. तेव्हा यश हा पोह्यांचा एक घास खाऊन पाहतो आणि डोळे बंद करून घेतो. तर आरोही हसत असते. मित्रांनो पुढील भागामध्ये आता आरोहीने पोहे केले म्हणून अनिरुद्ध तिला पैसे देतो. त्यावेळी आता तू अशी सवय लावून देऊ नको, नाहीतर तुझी अरुंधती व्हायला वेळ लागणार नाही. संजना आरोहीला टोमणा मारते. दुसरीकडे सुलेखाताई ह्या आशूला म्हणतात, काहीही कर पण तू तिला सत्य सांग की मायाच तुझी आई आहे. तेव्हा मनू तेथे ते सर्व बोलणं ऐकते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.